शिरोळ तालुक्यातील शिरदवाड येथील प्राध्यापक डॉक्टर भारती पाटील यांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. शिरदवाड येथील महादेव मंदिरात पाटीलवाड्यातील सर्व महिला एकत्र येऊन कर्तृत्ववान महिला लेखिका डॉक्टर भारती पाटील यांचा सत्कार केला. या सत्कार सोहळ्याचं आयोजन ॲडव्होकेट उमा पाटील व प्रेमा पाटील यांनी केलं होतं. कोल्हापूर शिवाजी विद्यापीठात राज्यशास्त्र विभागात प्राध्यापक म्हणून कार्यरत असणाऱ्या प्राध्यापक डॉक्टर भारती पाटील यांनी कोल्हापूरमधील सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या अनेक महिलांच्या चरित्राचं संकलन करून कोल्हापुरातील कर्तृत्ववान स्त्रिया असं दोन भागात पुस्तक लिखाण केलंय. कोल्हापुरातील कर्तृत्ववान स्त्रिया भाग 2 हे पुस्तक शिवाजी विद्यापीठाच्या शारदाबाई गोविंदराव पवार अध्यासनाच्या अंतर्गत तयार झालंय आणि यात कोल्हापूरमधील कर्तृत्ववान स्त्रियांची चरित्र आहेत. डॉक्टर भारती पाटील यांनी इतर अनेक पुस्तकं आणि शोधनिबंधामध्ये योगदान दिले. सार्वजनिक धोरण, राष्ट्रीय राजकारण आणि महिला आणि राजकारण यांसारख्या विविध विषयांवर त्यांचं संशोधन आणि लेखन आहे. प्राध्यापक डॉक्टर भारती पाटील यांनी गेल्या 30-40 वर्षात स्त्रीवादी इतिहास लेखनानं इतिहासाची मांडणी स्त्रीवादी दृष्टिकोनातून करायला सुरुवात केली आहे. शिवाय स्त्रियांचा इतिहास, स्त्रियांचं इतिहासातील योगदानही मांडायला सुरुवात केली. स्त्रियांचं इतिहासातील योगदान त्या मांडू लागल्या. स्त्रीवादी दृष्टिकोनातून इतिहासाची पुनर्मांडणी होऊ लागली. नवे संदर्भ शोधले जाऊ लागले तर जुने पुन्हा तपासले जाऊ लागले. परिणामी तोपर्यंत अंधारात राहिलेल्या स्त्रियांचं कार्यकर्तृत्व उजेडात येऊ लागलं. सुरुवातीला अभिजन स्त्रियांचा आणि हळूहळू तळागाळातील स्त्रियांचा इतिहास मांडला जाऊ लागला. या इतिहास लेखनानं इतिहासाच्या क्षेत्रात भरीव योगदान दिलं. अन्यथा अनेक स्त्रियांचे इतिहासातील योगदान झाकोळलेले राहिले असते. आजच्या काळात स्त्रियांचं, विशेषतः तळागाळातील अल्पसंख्याक स्त्रियांचं योगदान दडपून टाकण्याचे जेव्हा प्रयत्न होत आहेत तेव्हा स्त्रियांचा इतिहास अधिक ठळकपणे मांडण्याची गरज निर्माण झाली आहे. हे ओळखून डॉक्टर भारती पाटील यांनी कर्तृत्व सिद्ध केलेल्या स्त्रियांचा इतिहास समाजापुढे आणला. त्यामुळे कर्तृत्व सिद्ध केलेल्या स्त्रियांना इतिहासामध्ये योग्य श्रेय देता आलं आणि योग्य स्थान देता आलं तर कर्तृत्ववान स्त्रियांकडून नव्या पिढीतील स्त्रिया, तरुण मुली प्रेरणा घेऊन आपापल्या आयुष्यात काही भरीव समाजोपयोगी कार्य करतील. यासाठी कोल्हापुरातील कर्तृत्ववान स्त्रिया हे पुस्तक महत्त्वाचं ठरलं आणि महाराष्ट्रभर डॉक्टर पाटील यांचं नाव झळकलं. दरम्यान यशस्वी आणि कर्तृत्ववान प्राध्यापक डॉक्टर भारती पाटील यांचा सत्कार सोहळा शिरदवाडमध्ये आयोजित केला. यावेळी ज्येष्ठ महिला बानुबाई पाटील, पार्वती पाटील, निर्मला पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. आयोजक ॲडव्होकेट उमा पाटील यांनी स्वागत केलं तर प्रज्योती पाटील, सायली पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी शेकडो महिला उपस्थित होत्या. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
कोल्हापुरात किंवा कुठेही सर्वत्रच, कोल्हापूर, सांगली, सातारा हे जे शिवाजी विद्यापीठाच्या अंतर्गत येणारे तीन जिल्हे आहेत, इथे अनेक स्त्रिया अशा आहेत की ज्यांनी अतिशय आपलं कर्तृत्व दाखवलेलं आहे.
पण झालं असं की त्यांचा इतिहास किंवा त्यांची इतिहासामध्ये नोंद फारशी घेतली गेली नाही आणि म्हणून शारदाबाई गोविंदराव पवार अध्यासन हे अध्यासनाचं प्रमुख म्हणून काम करत असताना आम्ही असं ठरवलं की शिवाजी विद्यापीठाच्या अंतर्गत येणारे जे तीन जिल्हे आहेत, सांगली, सातारा आणि कोल्हापूर, या तीनही जिल्ह्यांमध्ये ज्या स्त्रिया अशा आहेत की ज्यांनी आपली कर्तबगारी दाखवलेली आहे, ज्यांनी इतिहासामध्ये नोंद होईल अशा पद्धतीचं काम केलेलं आहे, त्यांची नोंद किंवा त्यांचा इतिहास लिहिणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून आम्ही हा उपक्रम हाती घेतला आणि कोल्हापुरातील कर्तृत्ववान स्त्रिया भाग 1 आणि भाग 2 असे दोन भाग आम्ही प्रकाशित केले. त्याची सुरुवात झाली ती छत्रपती करवीर संस्थापिका छत्रपती ताराराणी महाराज यांच्यापासून सुरुवात केली. इतिहास काळामधल्या स्त्रिया असतील किंवा स्वातंत्र्य आंदोलनाच्या काळामधल्या स्त्रिया असतील, स्वातंत्र्य आंदोलनानंतर जे सुरुवातीचं राजकारण आहे त्या म्हणजे जसं उदाहरणार्थ विमलाबाई बागल असतील किंवा सरोजिनीताई किंजिरे असतील, या स्त्रिया असतील. त्यामुळे राजकारणामधल्या अनेक स्त्रिया, सहकार क्षेत्र कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याच्यामधल्या स्त्रिया असतील किंवा समाजकारणामध्ये ज्या स्त्रिया आहेत की ज्या स्त्री चळवळीमध्ये आहेत, ज्या स्त्रियांच्या संघटना चालवतात आणि अतिशय भरीव योगदान समाजाला देत आहेत, किंवा अर्थकारणातल्या स्त्रिया ज्या मोठ्या मोठ्या बिझनेस वुमन आहेत, उदाहरणार्थ साधना गाडगेंसारखी एखादी स्त्री आहे जिनी तेज कुरिअरसारखं कुरिअर सर्व्हिस सुरू केली, अश्विनी दानिगोंड नावाची एक अतिशय तरुण महिला आहे कोल्हापुरातलीच, जिनी मोठ्या प्रकारचं एक जगभर एक इंटरनेटचं जाळं निर्माण करून एक आपला ठसा जगभर उमटवलेला आहे. तर अशा स्त्रियांची नोंद होणं, त्यांची इतिहासामध्ये नोंद होणं, दखल घेतली जाणं हे गरजेचं वाटलं मला आणि म्हणून आम्ही हा इतिहास नोंदवला. कारण असं बघण्यात आलेलं आहे की स्त्रियांच्या इतिहासामध्ये स्त्रियांची दखल फारशी घेतली जात नाही आणि त्यामुळे स्त्रियांचा इतिहास, ज्याला आपण हिस्ट्री म्हणतो, ती हिस्ट्री ही his story असते, तर हर स्टोरीसुद्धा लिहिली जावी यासाठी म्हणून आम्ही हे आवर्जून पुस्तकं तयार केलेली आहेत आणि यातून प्रेरणा घेऊन अनेक स्त्रिया आपल्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आपापल्या ठिकाणी संघर्ष करून काही ना काही वेगळं, काही ना काही सकारात्मक काम करतील, हा या पुस्तक लिहिण्यामागची भूमिका होती. आणि या सर्व कर्तृत्ववान स्त्रियांना न्याय देणं, त्यांची इतिहासामध्ये नोंद घेणं ही त्याच्या मागची महत्त्वाची भूमिका होती.
मॅडम, आता स्त्रियांसाठी म्हणजे पहिला स्त्रियांना पुरुषापेक्षा कमी लेखलं जात होतं, पण शासनानं आता स्त्रियांसाठी 51% आरक्षण लागू केल्यामुळं पुरुषांच्यापेक्षा जास्त आरक्षण त्यांना आहे. पण ते आरक्षण असताना देखील आता खरोखरच स्त्रियांना स्वातंत्र्य मिळाले का असं तुम्हाला वाटते का?
नाही, स्त्रिया पुरुषांपेक्षा कमी नाही, दोघंही बरोबर आहेत. कारण आपण आत्ताच बघितलं, माझीच एक सून प्रज्योती पाटील म्हटली त्या पद्धतीने की अर्धनारी नटेश्वराची आपल्याकडे कल्पना आहे की कुठलाही माणूस जो आहे तो माणूस एक स्त्री, अर्धी स्त्री आणि अर्धा पुरुष असतो. तर त्यामुळे दोघं मिळून एक माणूस तयार होत असतो, त्यामुळे कोणीही कमी नाही. स्त्रीला कमी लेखलं गेलं अनेक वर्ष, अनेक शतकं, पण आज स्त्रिया कमी नाहीत हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. स्त्रियांना आरक्षण दिलं गेलं कारण जर आरक्षण दिलं गेलं नसतं तर स्त्रिया राजकारणामध्ये कधीच आल्या नसत्या. खूप कमी संख्येने, म्हणजे आता लोकसभेपासून अगदी ग्रामपंचायतीपर्यंत जर बघितलं तर केवळ 10% स्त्रिया लोकसभेमध्ये राहिलेल्या आहेत. 10%पेक्षा कधीही त्यांची संख्या वाढलेली नव्हती. आरक्षण दिल्यामुळे स्त्रिया ग्रामपंचायतीत असू देत किंवा जिल्हा परिषदेमध्ये असू देत, आज त्यांची संख्या 50%पर्यंत गेलेली आहे. पण खऱ्या अर्थाने बऱ्याच ठिकाणी असं अजूनही दिसतं की स्त्रिया जरी सरपंच झाल्या तरी तिचा नवरा येऊन गावचा कारभार बघतो, जे खरं म्हणजे चुकीचं आहे. पण ह्याचं कारण असं आहे की स्त्रिया स्वतःला कमकुवत समजतात किंवा त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं अजूनही पुरुषांना असं वाटतं की घराच्या बाहेरचं जग आहे ते फक्त माझंच आहे, घराच्या आतलं स्त्रीचं आहे, घराच्या बाहेर माझाच अधिकार असला पाहिजे असं आजही पुरुषांना वाटतं. पुरुषांनीही आता समजून घेतलं पाहिजे की ज्या पद्धतीने स्त्री घरातली कामं सगळी करू शकते तशी स्त्री बाहेरचीही कामं करू शकते. म्हणजे घर दोघांचं आहे तर घरातलं कामसुद्धा दोघांचं असलं पाहिजे आणि घराच्या बाहेरचं जे जग आहे ते एकेकाळी पुरुषाचं मानलं गेलं, पण आज ते सुद्धा दोघांचंही आहे. माझ्या अनेक सुना ज्या आत्ता माझ्यासमोर उभ्या आहेत त्यातल्या काही प्राध्यापिका आहेत, काही वकील आहेत आणि त्या आपापल्या क्षेत्रामध्ये खूप भरीव अशा पद्धतीचं काम करायला लागले. त्यामुळे स्त्री कुठल्याही पद्धतीने कमी नाही. अजून पुरुषांची मानसिकता बदललेली नाही, स्त्रियांमध्ये कॉन्फिडन्स तेवढा आलेला नाही आणि त्यामुळे परिस्थिती बदलायला थोडासा वेळ लागेल, पण हळूहळू बदल होईल. एवढ्या छोट्याशा गावामध्ये मी सून म्हणून आले एकेकाळी 44 वर्षापूर्वी, पण सर्व प्रकारच्या अडथळे दूर करत अगदी उच्च पातळीपर्यंत मी गेले. याचं कारण की स्वतःमध्ये मला आत्मविश्वास होता, घरामध्ये वातावरण अनुकूल होतं, त्यामुळे अडथळे दूर करताना संघर्ष करावा लागतो. संघर्षाशिवाय आपल्याला काहीच मिळत नाही. संघर्ष घरामध्ये करावा लागतो, घराच्या बाहेर करावा लागतो. पण आपण जे काही ठरवलेलं आहे, निश्चित केलेले जे ध्येय आहे ते ध्येय आपल्याला नक्कीच गाठता येतं. आत्मविश्वास पाहिजे त्याच्यासाठी.
मॅडम, आता शहरी भागामध्ये स्त्रिया बऱ्यापैकी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, पण ग्रामीण भागामध्ये अजूनही चूल आणि मूल या प्रथेमध्ये अजून स्त्रिया अडकलेल्या आहेत, त्याबद्दल काय म्हणायचं?
नाही, ग्रामीण भागामध्ये सुद्धा आता हळूहळू बदल व्हायला लागलेला आहे. म्हणजे मीच माझंच उदाहरण घेते, ज्यावेळेला 44 वर्षापूर्वी या गावामध्ये मी ज्यावेळेला आले, सून म्हणून आले, त्यावेळेला आम्ही दोघं नवरा बायको पिक्चरला जरी निघालो तरी ते सगळेजण बघत होते, म्हणजे त्यांना आश्चर्य वाटायचं. पण आज तसं राहिलेलं नाही. दोघंही म्हणजे स्त्रीसुद्धा घराच्या बाहेर काम करते, अनेक जण शिक्षिका म्हणून काम करतात, काही ना काही छोटा मोठा व्यवसाय करतात, स्वतः खरेदी करायला जाणं, बँकेत जाणं, ही सगळी कामं स्त्रिया करतात. त्यामुळे मला वाटत नाही असं की शहरातल्या स्त्रिया सुधारल्या आणि स्त्रिया खेड्यातल्या सुधारल्या नाही, असं काही नाही आहे. त्या त्या कुटुंबामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण असतं, नोकरी जेवढी स्त्रियांना अधिक मिळते कुटुंबामध्ये, तेवढं स्त्रियांचा उत्कर्ष व्हायला अनुकूल अशा पद्धतीचं वातावरण असतं. त्यामुळे शहर आणि स्त्रिया असं म्हणण्यापेक्षा शहर आणि खेडं असं म्हणण्याचं काही कारण नाही. अजून खेड्यामध्ये थोडंसं बुजरेपणा आहे, पण मला वाटतं की हळूहळू तोही कमी होतोय. आणि आज अनेक स्त्रिया अशा शहरांमधल्या, मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे अनेक माझ्या सुना अनेक आहेत की ज्या खूप चांगलं अशा पद्धतीचं काम करतात, छोटे मोठे उद्योग व्यवसाय करतायत. तर त्यामुळे असं समजण्याचं कारण नाही आहे की खेड्यातल्या स्त्रिया कुठे मागे आहेत असं.
ठीक आहे मॅडम. आता स्त्रीभ्रूण हत्या, सतीप्रथा किंवा हुंडाबळीचे प्रकार अजूनही थांबलेले नाहीत.
नाही, ते याचं मुख्य कारण असं आहे की स्त्री ही अजूनही दुय्यम मानली गेली, स्त्री एक वस्तू मानली गेली, स्त्री म्हणजे म्हणजे सासरकडून आपल्याला काहीतरी मिळू शकतं असं एक मानलं गेलं. स्वतःच्या हिमतीवरती आपण पैसा मिळवला पाहिजे, स्वतःच्या हिमतीवरती आपण आपली गाडी घेतली पाहिजे, ही मानसिकता पुरुषांच्या मनावरती बिंबवणं आवश्यक आहे, जी आज समाजामध्ये नाही आहे. आणि त्यामुळे हुंडाबळीसारख्या गोष्टी घडत आहेत. मुळामध्ये मला असं वाटतं की आपल्या आयांनी, वडिलांनी लक्षात ठेवलं पाहिजे की मुलगी ज्या वेळेला आपण सासरी नांदायला पाठवतो त्यावेळेला आपण ती तिकडेच मरावी अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे. जर तिला काही तिथे त्रास होत असेल, तिला काही सासरच्यांकडनं त्रास होत असेल, तर तिला तिची आपण दखल घेतली पाहिजे, तिला बोलवून आणलं पाहिजे, तिच्यामध्ये हस्तक्षेप करायला जर त्रास होत असेल तर मला वाटतं आपण त्याच्यात दखल घेतली पाहिजे. म्हणजे मध्यंतरी पुण्याच्या जवळची एक केस झाली, तिच्या घरातल्या लोकांना कळलेलं होतं की तिला त्रास देतोय नवरा, तर आई वडिलांनी थोडं लक्ष घातलं पाहिजे. एकदा दिली म्हणजे ती मेली, अशी जर वृत्ती आई वडिलांनी ठेवली तर ती चुकीची आहे. त्यामुळे हुंडाबळी होतोय याचं कारण असं की माणसाची हाव जी आहे, माणूस फार हावरा आहे, तर त्यामुळे माणसाची ती हाव संपत नाही. त्यामुळे मग त्याला वाटतं की आयता पैसा कुठून मिळेल, तर सुनेच्या सासरकडनं मिळेल, बायकोच्या सासरकडनं मिळेल, बायकोच्या माहेरकडनं मिळेल असं वाटत असतं. आणि त्यामुळे मग स्त्रियांना दुय्यम लेखलं जातं. मग इझी मनी मिळतो, सहजासहजी पैसे मिळतात. आपल्याच इथेच आमच्याच गावामध्ये अशा झालेल्या आहेत, हुंडाबळीचे सुद्धा केस झालेले आहेत. त्यामुळे आज होत आहेत ते, पण मला वाटतं त्याला प्रवृत्तीही तितकीच जबाबदार आहे. आयतं मिळणं ही जी प्रवृत्ती आहे, आयतं मिळवणं ही प्रवृत्ती काढून टाकून मी जे मिळवेन ते माझ्या श्रमानेच मिळवेन, माझ्या कष्टानेच मिळवेन, ही प्रवृत्ती जोपर्यंत समाजामध्ये येत नाही तोपर्यंत मला वाटतं अशा प्रकार बंद होणार नाही.
<clears throat> आता देशमुख मॅडमनी स्त्री चळवळ संदर्भात बरंच काही बोलल्या, पण स्त्री चळवळ खरोखर सक्षम आता आहे काय, आणि याबद्दल तुम्ही महिलांसाठी महिलांना काय मार्गदर्शन करणार?
स्त्री चळवळीला आज 50 वर्ष पूर्ण झाली. 1975 हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून जाहीर करण्यात आलेलं होतं आणि स्त्री चळवळीला 50 वर्ष पूर्ण झाली. 1975 साली स्त्री चळवळ जेवढी क्रियाशील होती तेवढी आज राहिली नाही हे मान्य आहे. पण अनेक लहान मोठ्या इथे गट, अनेक लहान मोठ्या संघटना आज ठिकठिकाणी कार्यरत आहेत. महिलांमध्ये खूप मोठ्या प्रमाणे जागृती आलेली आहे, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास आलेला आहे. तर मला असं वाटतं की स्त्री चळवळीची गरज नक्कीच आहे आणि ती कायम म्हणजे मी तर असं म्हणेन की स्त्री चळवळीची गरज जेव्हा संपेल ते कधी संपेल, तर जेव्हा स्त्रिया या पूर्णपणे मुक्त होतील तेव्हा स्त्री चळवळीची गरज संपेल. मला वाटतं की स्त्री चळवळ संपायची असेल तर त्यासाठी स्त्री आणि पुरुष दोघांनीही प्रयत्न करणं, आणि स्त्री पुरुष दोघं हे माणूस आहेत, दोघं समान आहेत, अशा पद्धतीचा समाज निर्माण करण्यासाठी दोघांनी प्रयत्न जोपर्यंत दोघांकडून केले जात नाहीत तोपर्यंत स्त्री चळवळ यशस्वी होणार नाही.